आज मी तुम्हाला हिरव्या वाटणाची छान ठसकेबाज दोडक्याची सुकी भाजी करून दाखवणार आहे. जी भाजी करायला खूप सोपी, खायला खूप छान लागते. मुलांच्या टिफिनला तुम्ही हमखास देऊ शकता. भाकरीसोबत, पोळीसोबत खूप मस्त लागते. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Vaishali 's kitchenमध्ये. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. दोडक्याच्या या सुक्या भाजीसाठी इथे आपल्याला कोवळेच दोडके लागणार आहे. दोडके स्वच्छ धुवून घेतले. साधारण पाव किलोच्या पुढेच हे दोडके असतील. दोडक्यावरती अशा प्रकारे शिरा असतात, हे शिराचे दोडके आहे. तर हलक्या हलक्या याच्या शिरा काढून घ्यायच्या, म्हणजे मग भाजी पटकन शिजते. आणि शेंड्याचा बुडखाचा भाग थोडा थोडा कट करायचा आहे. साधारण 1 सेंटीमीटर इतक्या लांबीचे छोटे छोटे काप करायचे. आतमध्ये दोडका किडका आहे का हे एकदा चेक करून घ्यायचे. अशा प्रकारचा दोडका आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. आता या दोडक्याच्या कापाचे साधारण आपल्याला 4 काप करायचे. तुम्हाला हवे असतील तेवढे तुम्ही बारीक किंवा चौकोनी काप केले तरी देखील चालणार आहे. अशा प्रकारचे पातळ असे काप करून घेतले. हे काप आता आपल्याला पाण्यात टाकायचे आहे. जे आपण दोडक्यावरच्या शिरा काढल्या आहे तर ती थोडीफार घाण या दोडक्याला लागलेली असती. पाण्यात टाकून घेतले, स्वच्छ धुवून घ्यायचे. आता आपल्याला फोडणी तयार करायला घ्यायची. मीडियम फ्लेमला कढई तापायला ठेवली. कढई चांगली तापली की 2 चमचे तेल टाकायचे. तेल थोडंफार तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली फुलू द्यायची, फुटू द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक मोठा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा मी अशा प्रकारे पातळ पातळ चिरून घेतला, लांब चिरून घेतला. हवं असेल तर तुम्ही बारीक पण चिरू शकता, पण या भाजीमध्ये अशा प्रकारचा कांदा चिरून घातला तर भाजी खूप छान दिसते. त्यामुळे कांदा मी असा पातळ चिरून घातलेला आहे. गॅसची फ्लेम हाय केली. कांदा आपल्याला चांगला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतू द्यायचा आहे. रंग खूप बदलायचा नाही, हलका असा गोल्डन ब्राऊन होऊ द्यायचा आहे. आता थोडंसं मीठ टाकून तुम्ही कांदा इथे परतू शकता. छान पटकन परतला जातो, पण गॅसची फ्लेम हाय होती. कांदा छान परतलेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला वाटण घालायचं आहे. आता हे जे आपण वाटण तयार केलं त्यामध्ये 2 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे घेतले आणि 4 मीडियम तिखट असलेल्या मिरच्या. छान असं हे वाटण कुटून घेतलं. मिक्सरला पण वाटण फिरून घेऊ शकता किंवा तुम्ही ते लाल तिखटाचा पण वापर करू शकता. दोडक्याची भाजी थोडीशी झणझणीत छान लागते, त्यामुळे थोडं तिखटाचं प्रमाण जास्त घातलं तरी देखील चालणार आहे. एखाद मिनिट तेलावरती हे वाटण चांगलं परतून घेतलं. आता याच्यामध्ये पाव चमचा हळद घालायची, मिक्स करून घ्यायचे. आता यामध्ये आपल्याला दोडक्याच्या फोडी घालायच्या. तर ह्या पाण्यातल्या दोडक्याच्या फोडी थोड्याशा निथळून लगेच आपल्याला या फोडणीमध्ये घालून घ्यायच्या. सुरुवातीला एखाद 2 मिनटं तेलावरती किंवा या मसाल्यामध्ये या फोडी अशाच प्रकारे परतून घ्यायच्या आहे. मध्ये मध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मग हा मसाला या फोडीला चांगला कोट होईल. आणि अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घेतलं. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचे, चांगलं मिक्स करून घ्यायचे. मीठ घातल्याच्यानंतर दोडक्याच्या भाजीला छान असं पाणी सुटायला सुरुवात होते. सुरुवातीला आपल्याला 1-2 मिनटं याला वाफेवरती शिजवून घ्यायचे. नंतर पाण्याचा हपका देऊन तुम्ही शिजवू शकता किंवा थोडंसं पाणी घालून शिजवलं तरी देखील चालणार आहे. आता चांगलं मिक्स करून घेतले. झाकण ठेवूया साधारण 2-3 मिनटाकरता, म्हणजे मग ह्या फोडी चांगल्या सॉफ्ट होतील.
साधारण एक 2-3 मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता दोडक्याच्या भाजीला हलकीशी वाफ बसलेली आहे, मऊ झाल्यात फोडी, पाणी पण सुटले. चांगलं मिक्स करून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. पोळीसोबत जर भाजी खायची असेल तर तुम्ही बारीक शेंगदाण्याचा कूट वापरू शकता. भाकरीसोबत खायची असेल तर थोडासा जाड वापरला तरी देखील चालणार आहे. इथे मी भाजलेल्या शेंगदाण्याचा 4 चमचे कूट घालून घेते. हलकासा जाडसरच कूट मी इथे घातलेला आहे. असा घातला तरी देखील भाजी खूप छान लागते, पण बऱ्याच जणांना बारीक कूट आवडतो, तर तुम्ही इथे बारीक कूट पण वापरू शकता. चांगलं मिक्स करून घ्यायचे. दोडके जर जास्त कडक असतील तर थोडंसं पाणी घालून तुम्ही शिजू शकता, पण कोवळे दोडके असतील तर तुम्ही वाफेवरती पण थोडासा शिपका देऊन ही भाजी छान शिजून घेऊ शकता. आता शेंगदाण्याचं कूट घातल्याच्या नंतर थोडंसं पाण्याचा शिपका देऊन झाकण ठेवायचं एक 2-3 मिनटाकरता. मिक्स करून घेते आणि छान झाकण ठेवून याला वाफ देऊन घेऊ साधारण एक 3-4 मिनटाकरता. इथे मस्त आपली भाजी शिजलेली आहे. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि भाजी शिजली का हे एकदा चेक करायचे. थोडंसं एक काप घेतला आहे मी चमच्यावरती आणि दाबून पाहायचं आहे. मस्त पटकन दबला की भाजी छान शिजलेली आहे. अशा प्रकारे मस्त दोडक्याची भाजी आपली तयार झालेली आहे. खूप मस्त भाजी होते. नक्की रेसिपी ट्राय करा. रेसिपी जर का आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.